नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मागील एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आपण एक आपला जो domain आहे जो गोडॅडीवरून परचेस केला होता तो आपण एका ब्लॉगरला कसं कनेक्ट करू शकतो. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपण हाच जो domain आहे तो डोमेन्स आपण एखाद्या वर्डप्रेस इन्स्टॉलेशन्स करण्यासाठी हॉस्टिंगरला कसं जोडावं लागतं. त्यासाठी तुम्हाला hostinger घ्यावं लागतं. समजा जर तुम्ही hostinger घेतला तर तुम्हाला तिथेसुद्धा domain मिळतोच, मग तो डोमेनसुद्धा तुम्ही हॉस्टिंगरला कनेक्ट करू शकता. किंवा जर तुम्ही गोडॅडीवरती जर domain विकत घेतलेला असाल तो सुद्धा जर तुम्हाला डोमेन्स कनेक्ट करायचा असेल तर ते दोन्ही मेथड्स तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शिवाय लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर चला सुरुवात करू या व्हिडिओला. तर आता मी इथं माझ्या कॉम्प्युटरच्या स्क्रीनवरती येतो सर्वप्रथम. तर माझ्या कॉम्प्युटरच्या स्क्रीनवरती आलो मी इथे. तर मी इथे पहिल्यांदा ओपन करतो hostinger, जिथे मी hostinger माझं आहे त्या हॉस्टिंगरला मी पहिल्यांदा ओपन करतो. आता जनरली असं असतं की तुम्ही ज्यावेळेस तुमचं एक हॉस्टिंगरचा तुम्ही प्लॅन घेतलेला असता, तुम्ही ज्या मेल I डीने तुम्ही तुमचा हॉस्टिंगरचा प्लॅन घेतलेला असता त्या हॉस्टिंगरचा प्लॅन्स तुम्हाला तिथे ओपन करावा लागतं. त्यानंतर मी इथं hostinger web hosting मी ओपन करतो, लॉग इन करतो. लॉग इन केल्यानंतर आता बघा तुम्हाला हॉस्टिंगरला hosting कसं विकत घ्यायचं हे मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. तरी पण तुम्हाला मी खाली एक लिंक दिलेलं आहे, ज्या हॉस्टिंगरच्या लिंकला तुम्ही क्लिक केल्यानंतर तो लिंकला क्लिक केल्यानंतर तुम्हाला असे प्लॅन्स येतात जे हॉस्टिंगरचे प्लॅन्स आहेत. तुम्हाला मी हवं असेल तर पुन्हा एकदा दाखवतो. आता सध्या ही ती लिंक आहे, मी ती लिंक कॉपी करतो पहिल्यांदा आणि ही लि लिंकला जर तुम्ही इथं नवीन पेस्ट केलात, मी एकदा ओपन करून दाखवतो. तुम्ही ज्या लिंकला क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे असे एक डॅशबोर्ड ओपन होईल. या डॅशबोर्डला ओपन केल्यानंतर तुम्ही खाली आल्यानंतर तुम्हाला हे असे प्लॅन्स आहेत हॉस्टिंगरचे, त्या हॉस्टिंगरच्या प्लॅन्सला तुम्ही परचेस करू शकता. जसं की या प्रीमियम प्लॅन्सला तुम्ही परचेस करा आणि इथे तुम्ही ॲड टू कार्ड्स करा. ॲड टू कार्ड्स केल्यानंतर तुम्ही इथे ज्यावेळेस तुम्ही जाल त्यावेळेस तुम्हाला इथे एक ह्या ॲफिलिएट लिंकद्वारे तुम्ही जर इथे क्लिक केलात तर तुम्हाला इथे discount seven D I S C O U N T, जसं की आता समजा तुम्ही आता ह्या बारा मंथचं तुम्ही एक प्लॅन घेतलात, ह्या प्लॅनला घेतलात तर तुम्ही तुमचं मेल I D आणि हे टाका गुगलवरती, तुमचं पेमेंट तुम्ही दोन हजार सहाशे अठ्ठावीस रुपये तुम्हाला पेमेंट करावं लागतं. त्यानंतर तुम्हाला चार हजार पाचशे साठ रुपयाचं डिस्काउंट तुम्हाला इथे मिळतं. तर टोटल तुम्हाला तीन हजार एकशे एक रुपये लागतात. त्या ठिकाणी तुम्हाला एक डिस्काउंट कुपन कोड मी देतो आहे, तर त्या डिस्काउंट कुपन कोडमध्ये तुम्ही डिस्काउंट सेवन हे टाकला तर तुम्हाला त्या ॲफिलिएट लिंकनीच तुम्ही जावा, डिस्काउंट सेवन हा कुपन कोड ॲप्लाय करा. हा ॲप्लाय केल्यानंतर तुम्हाला इथे तुम्हाला दोन हजार आठशे त्र्याऐंशी रुपयाला हा तुम्हाला डोमेन मिळतो आणि हे तुम्ही सबमिट सेक्युअर पेमेंट केलं तर तुमचा डोमेन्स परचेस होतो. आता हा डोमेन परचेस झाल्यानंतर तो तुम्हाला तुम्ही इथे लॉग इन करून घ्या तुमच्या जो मेल मेल I D आहे त्या मेल I डीनी आणि इथे वेस्ट डिस्पोजल आयडियाजमध्ये मी माझा ऑलरेडी लॉग इन करून घेतो आणि तिथे जो काही डोमेन्स मी परचेस केला आहे तर डोमेन्सनुसार एक वेबसाईट आपल्याला बनवावं लागतं. त्याच्यासाठी आपल्याला एक वर्डप्रेस इन्स्टॉलेशन्स करावं लागतं, त्यासाठी आपल्याला एक सेटअप करावं लागतं, domain आणि हॉस्टिंग आपण एकमेकांना कनेक्ट करावं लागतं. तर त्यासाठी काय करायचं आहे की इथे आल्यानंतर तुम्हाला मी पहिल्यांदा इथं कॅन्सल करतो आणि इथं वेबसाईट आणि इथं हॉस्टिंग असं तुम्हाला सेक्शन्स भेटतील. या हॉस्टिंगमध्ये माझ्या आता ऑलरेडी सात वेबसाईट मी ऑलरेडी इथं प्रीमियम हॉस्टिंगमध्ये मी बनवतो आहे. त्यानंतर तुम्हाला हे असं दिसेल, वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला हे असे दिसतील. तर इथे तुम्हाला एक ॲड अ वेबसाईट नावाचं ऑप्शन्स दिसेल. या ॲड अ वेबसाईट नावाच्या ऑप्शन्सला तुम्ही क्लिक करा, वर्डप्रेसला तुम्ही इथे क्लिक करा, गॉट it करा. आता इथे हा जो वेबसाईट आहे तो वेबसाईट आपल्याला ॲड करायचा आहे. तर इथे तुम्हाला काही स्टेप्स फॉलो करणं खूप गरजेचं आहे. जसं की मी तिथं ओपन करतो आणि सिलेक्ट hostinger प्लॅन्स, मी माझं इथं लोमा इंडियाज मी जो काही माझं वेबसाईट आहे मी ते ॲक्च्युली तुम्हाला हे सर्व येणार नाही आहे, फक्त तुम्ही वेबसाईट ओपन करा. तर इथं तुम्हाला असा ऑप्शन्स येईल. असा ऑप्शन्स आल्यानंतर तुम्हाला मायसेल्फ ऑर my business तुम्ही इथे क्लिक करा. त्याच्यानंतर तुम्ही इथे नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्यानंतर तुम्ही इथे बाकी काही करू नका. इथे ॲडमिनिस्ट्रेशन पासवर्ड जर तुम्हाला वगैरे ठेवायचे असतील तुमच्या हॉस्टिंगरच्या ह्याला तर तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर तुम्ही नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्यानंतर इथं ऑनलाईन स्टोअर आणि ब्लॉग. आता ऑनलाईन स्टोअर नाही करायचं तुम्हाला, इथे तुम्ही ब्लॉग लिहिणार आहात तर तुम्ही ब्लॉगिंगला सिलेक्ट करा. जर तुम्हाला एखादा वेबसाईट डिझाईन करायचं असेल ई कॉमर्सची वगैरे तर तुम्ही ऑनलाईन स्टोअर करू शकता. आणि ते कसं करायचं काय करायचं ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर व्हिडिओला लाईक करून ठेवा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. सबस्क्राईब केल्यानंतर नोटिफिकेशन्स पण प्लेस करा, कारण मी बेस्ट क्वालिटीचे तुम्हाला व्हिडिओज प्रोव्हाइड करणार आहे जे मराठीमध्ये तुम्हाला कुठेच भेटणार नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही हे क्लिक करा, ब्लॉगिंगला सिलेक्ट करा आणि त्याच्यानंतर नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्यानंतर प्री बिल्ड टेम्पलेट्स तुम्हाला पाहिजे का स्टँडर्ड थीम्स पाहिजे, तर मी इथं स्टँडर्ड थीम्सला सिलेक्ट करतो, त्यानंतर नेक्स्ट करतो. त्यानंतर ॲस्ट्रा थीम्स आहे हे वगैरे, तर मला आता सध्या कुठले थीम्स नाही पाहिजे तर मी इथं स्किप करतो, कारण मी थीम कसं इन्स्टॉल करायचं ते पण मी तुम्हाला शिकवणार आहे पुढे. तर do you want pre selected plugins for your blogs, तर नो, मी आता ह्याचे जे प्लगिन्स आहेत ते प्लगिन्स मी स्वतःहून इन्स्टॉल करणार आहे. तर तिथं नो करा, कारण प्लगिन्स तुम्ही इन्स्टॉल करायची गरज नाही आहे. आपण मॅन्युअली प्लगिन इन्स्टॉल करणं कधीही बेटर असतं, कारण त्यांनी जे प्लगिन्स देतात त्याच्या प्लगिन्सचा आपल्याला काही यूज नसतं.
कारण ते प्लगिन्स खूपच हाय ह्याचे प्लगिन्स देतात ज्याची गरज नसते आपल्याला. तर हे सर्व तुम्ही सिलेक्ट केल्यानंतर what plugins would you like to add your blogs, तर ह्याच्यामधलं कुठला प्लगिन्स तुम्हाला यूज करायचा असेल तर ह्याच्यातलं एक प्लगिन्स आपल्याला यूज होतो बघा, हा all in one S E O, monster site, त्यानंतर ईमेल मार्केटिंग, हे याची गरज नाही आपल्याला ईमेल मार्केटिंगची. त्यानंतर डब्ल्यू पी फॉर्म्स हा याची गरज आहे आपल्याला, पण हे आपल्याला घ्यायचं नाही आहे. त्यानंतर गुगल साईट किट याची हा प्लगिनची गरज आहे. हे मॉन्स्टर साईट आणि all in one S E O आणि गुगल साईट किट, त्यानंतर एक ए हे हे तीन जे आहेत प्लगिन्स तुम्ही इन्स्टॉल केला तर हरकत नाही आहे, कारण हे तीन प्लगिन्स खूप महत्त्वाचे असतात. त्यानंतर डोमेन नेम, आता तुम्हाला तुमचं डोमेन नेम टाकायचं आहे, त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या गोडॅडीच्या अकाउंटवर जायचं आहे आणि इथं डोमेन्सला तुम्ही सिलेक्ट करायचं आहे. जसं की कॉपी करतो मी इथे आणि इथं तुम्ही पेस्ट करतो. इथे पेस्ट केल्यानंतर तुमचा जो डोमेन आहे तो डोमेन नेम तुम्हाला इथे ओपन होईल. ओपन झाल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता, <clears throat> तुम्हाला इथे जर डोमेन विकत घ्यायचं असेल तर तुम्ही डोमेन विकत घेऊ शकता किंवा तुम्ही इथे डोमेन्स आहे ते तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर मी इथे नेक्स्ट करतो, पण इथे ऑलरेडी डोमेन्स तुमचं ऑलरेडी आहे तर तुम्ही इथे काही करू नका. यूज अ टेम्पररी डोमेन्स किंवा तुम्ही इथे करू शकता, पुढे जाऊ शकता किंवा तुम्ही नेक्स्ट करू शकता. मी इथे बॅक जातो. आता इथे ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर monster, all in one S E O, Google site kit हे सर्व घेतलं. Plugin selected conflict with the one others, Google site kit and monster terms functionality, please same experience. ठीक आहे, ह्याच्यामध्ये एक काम करा, मॉन्स्टर काढून टाका, तुम्ही दोनच प्लगिन्स घ्या, एक तुमचा हा ऑल इन वन आणि गुगल साईट किट, हे दोनच प्लगिन्स घ्या. त्याच्यानंतर तुम्ही नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला इथे पुन्हा एकदा नेक्स्ट करावं लागेल, कारण तुम्हाला इथं domains name, what domains name do you want to use for your website, enter the desired domain names and claim it or pick from the suggestions. If you have already own domains, verify your ownership. तर तुम्हाला एक ओनरशिप व्हेरीफाय करावं लागतं, त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तुम्ही इथं डोमेन्स टाका, जसं की डब्ल्यू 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 डॉट आणि इथून मी हा डोमेन्स जो आहे तो कॉपी करतो आणि इथं कॉपी केलेला डोमेन्स मी इथे पेस्ट करतो. हे पेस्ट केल्यानंतर तुम्हाला इथे सनविक हे रजिस्टर्ड आहे, कन्फर्म ओनरशिप, त्याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. जर तुम्ही हे गोडॅडीवरून घेतलेलं असाल तर, किंवा जर तुमचा एक डोमेन्स जर तुम्ही याच्यातून परचेस केलेला असाल तर तुम्ही डायरेक्ट इथून विकत घेऊ शकता. तर हे डोमेन्स तुम्ही परचेस केल्यानंतर तुम्ही इथे नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्यानंतर confirm ownership of Sanvik, yes confirm करा. कन्फर्म करायचं, ज्यावेळेस तुम्ही नेक्स्ट करता त्यावेळेस कन्फर्मचा ऑप्शन्स येतो, तुम्ही कन्फर्म ऑप्शन्स करा, क्लिक करा आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक इन्स्टॉलिंग वर्डप्रेस नावाचा ऑप्शन्स येतो. हा इन्स्टॉल तुम्हाला तेव्हा करावा लागतं ज्यावेळेस तुम्ही एक domain aani hosting परचेस करता आणि त्याच्यानंतर तुम्ही ज्यावेळेस हे स्टोअर सेटअप करता, domain आणि हॉस्टिंगचं तुम्ही सेटअप कसं करता हे मी तुम्हाला पूर्णपणे या व्हिडिओमध्ये सांगत आहे.
तर आता एक्केचाळीस टक्के चव्वेचाळीस टक्के फाईल अपलोड होत आहे आणि हा फाईल अपलोड झाल्यानंतर तुम्ही पुढे जसं की एक हॉस्टिंगरचं, जसं की हॉस्टिंगरमध्ये गेल्यानंतर तुम्ही एक वेबसाईट डिझाईन कसं करायचं, वर्डप्रेस इन्स्टॉलेशन्स कसं करायचं, थीम काय आहेत, प्लगइन काय आहेत, या सगळ्या गोष्टी तुम्हाला हळूहळू शिकाव्या लागतात. कारण प्लगइन म्हणजे तुम्ही तुमचं वेबसाईट सिम्पल करण्यासाठी तुम्हाला काही प्लगइन्स इन्स्टॉल करावे लागतात जे ऑटोमॅटिक तेच काम करत असतात. तुम्हाला फक्त इन्स्टॉल करून फक्त त्याच्यातले त्यावरती वॉच ठेवावं लागतं. अशा गोष्टी असतात, ह्या सर्व गोष्टी आपल्याला शिकायच्या असतात. तर आपला हा इन्स्टॉल होत आहे तोपर्यंत मी तुम्हाला ही माहिती देतो आहे की समजा प्लगइन इन्स्टॉल केल्यानंतर तुम्ही आणखी काही गोष्टी आहेत, जसं की थीम, आपल्या वेबसाईटची थीम कशी असली पाहिजे, हे थीम काय आहे हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की जे वर्डप्रेसच्या सेक्शन्समध्ये फक्त हे कनेक्ट कसं करायचं हे मी तुम्हाला सांगतोय. तर इथं आल्यानंतर तुम्ही आता बघा हा तुमचा भाग संपला. इथं आल्यानंतर तुम्ही आता हे सनविक डॉट कॉम्स आणि इथं अपग्रेड आणि ॲडमिन पॅनल्स, तुम्हाला इथं ऑलरेडी तुमचा हा वर्डप्रेस इन्स्टॉल करून दिलेला आहे तुमचं कन्फर्म ओनरशिप झाल्यानंतर. आणि domain status not pointing to the name servers, तर तुमचा जो domain आहे तो domain तुम्ही अजून कनेक्ट नाही केले तुमच्या हॉस्टिंगरला, फक्त तुम्ही तुमच्या हॉस्टिंगरवरती आणून इथं ठेवलेलं आहे, वर्डप्रेस तुम्ही इन्स्टॉल झालेला आहे. तर इथं how to fix it तुम्ही हे पाहिलात तर तुम्हाला कळेल की कसं फिक्स करायचं, पण तरी तुम्ही आता इथे ऑलरेडी आता मी तुम्हाला सांगतो की इथं कसं करायचं. तर ॲडमिन पॅनलला मी इथं क्लिक करतो तर हे होत नाही आहे. तर ह्याच्यामध्ये काय काय गोष्टी असतात ते तुम्हाला करावे लागतात, जसं की तुम्हाला S S L certificate install करावं लागतं, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर premium hosting, watch videos, domain कसं ॲक्टिवेट करायचं आहे, त्यानंतर फ्री ईमेल आणि डेली पॅकेज. तर तुम्हाला इथं domain, आता कसं असतं की ह्याच्यातले एक तुम्हाला दोन नेम सर्व्हर्स भेटतात, ते दोन नेम सर्व्हर्स जाऊन तुम्हाला गोडॅडीचे जे काही नेम सर्व्हर्स आहेत तिथे तुम्हाला फक्त चेंज करावे लागतात, बाकी तुम्हाला काय करायची गरज नाही आहे. जसं की आता बघा मी हा जो डोम domain आहे या डोमेन्सला मी काय करतो, अपग्रेड करतो. अपग्रेडला क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे सगळ्या गोष्टी तुम्हाला जर अपग्रेड करायचे असतील म्हणजे या डोमेनचं तुम्हाला पॅकेज वगैरे वाढवायचं असेल तर तुम्ही ते सुद्धा वाढवू शकता, पण आपल्याला सध्या अपग्रेड करायची गरज नाही आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे आता सध्या हा कनेक्ट करायचा आहे तुमच्या ह्याला. तर इथं वॉच ए व्हिडिओ नावाचा ऑप्शन्स आहे, वॉच ए व्हिडिओच्या ऑप्शन्सला तुम्ही इथं क्लिक करा. Let's activate, हा तुम्हाला ॲक्टिवेट करावा लागेल. Let's start करा. स्टार्ट केल्यानंतर तुम्हाला इथे दोन नेम सर्व्हर्स दिसतील. आता या व्हिडिओमध्ये सुद्धा तेच सांगितलेलं आहे, पण इथे दोन नेम सर्व्हर्स दिसतील, D N S dot N D N S dash parking dot com. मी याला कॉपी करतो, पहिला कॉपी करतो, change the Hostinger name servers. मग तुम्हाला डोमेनच्या सेक्शन्समध्ये जावं लागेल. डोमेनच्या सेक्शन्समध्ये गेल्यानंतर इथे लक्षात ठेवा, डोमेनचं सेक्शन्स म्हणजे तुमचा गोडॅडीचा अकाउंट, जर तुम्ही गोडॅडीवरून परचेस केला असाल तर, नाहीतर तुम्ही जर तुम्ही हॉस्टिंगवरून परचेस केला असाल तर ते डायरेक्ट डोमेन्स तुम्हाला कनेक्ट करून देतं, त्याचं तुम्हाला टेन्शन नाही घ्यायचं आहे. तर इथं तुम्ही नेम सर्व्हर नावाच्या ऑप्शन्सला क्लिक करा. नेम सर्व्हरच्या नावाच्या ऑप्शन्सला क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला चेंज नेम सर्व्हर्स नावाचं ऑप्शन्स दिसेल, तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे गोडॅडी नेम सर्व्हर्स हे दिलेलं आहे आणि I I will use माय ओन नेम सर्व्हर्स, याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर नेम सर्व्हर्स वन्समध्ये तुम्हाला इथं पेस्ट करायचं आहे. हा D N S dot sorry N S one dot D N S dash parking dot coms. त्याच्यानंतर डी एन एस टूमध्ये नेम सर्व्हर्स टूमध्ये तुम्हाला परत इथे जायचं आहे आणि हा जो कॉपी करायचा आहे तुम्हाला इथून तो तुम्ही कॉपी करायचा आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा येऊन पुन्हा इथं तुम्हाला एकदा पेस्ट करायचा आहे. या सर्व गोष्टी तुम्ही केलात तर तुम्हाला इथं सेव्ह करावं लागेल. आता हे जे तुम्ही सेव्ह करणार आहेत इथं तुम्ही एकदा जर का सेव्ह केलात तर लक्षात ठेवा तुमचा जो domain आहे तो domain तुमच्या हॉस्टिंगरला कनेक्ट होईल आणि ज्यावेळेस तुम्ही ओपन करा, आता मी म्हणतोय की एवढं सगळं झाल्यानंतर बाय क्लिकिंग आता तुम्हाला हा, हा एक एरर येणार आहे तुम्हाला इथे. ह्या एररला आल्यानंतर तुम्ही इथं त्याला पाहू नका, तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. कंटिन्यू केल्यानंतर तुम्ही इथे सक्सेस होऊ शकता. Your request is in progress आणि सक्सेस. त्याच्यानंतर तुम्ही काय करू शकता, तुमच्या या इथे हा कॅन्सल करा किंवा मग तुम्ही इथे काय करा, इथं कंटिन्यू करा. कंटिन्यू केल्यानंतर फिनिश नावाचा ऑप्शन्स येतो, त्या फिनिश नावाच्या ऑप्शन्सला क्लिक करा. तर यानंतर तुम्हाला चोवीस तासाच्या आतमध्ये तुमचा जो काही domain आहे तो domain हॉस्टिंगरला कनेक्ट झालेला असेल किंवा त्या डोमेनवरून तुमची एक वेबसाईट ओपन होईल. तर ती वेबसाईट कशी ओपन होते, काय होते ते मी तुम्हाला सांगतोच. हा ॲडमिन पॅनल आहे, ॲडमिन पॅनल तुम्ही ओपन केल्यानंतर तुम्हाला समजेलच आणि हे तुम्हाला फिक्स तेव्हाच होईल ज्यावेळेस तुमचा हा domain ओपन होईल. तर याला चोवीस तास लागतं असं सांगितलं, एक दिवस लागतं असं सांगितलं, पण एक दिवसाची गरज नाही आहे. तुम्हाला सात आठ तासामध्ये किंवा तीन चार तासामध्ये पुन्हा एकदा तुम्ही रिफ्रेश करून बघितलात तर तुम्ही ओपन होईल. तर आता मी तुम्हाला ऑलरेडी माझ्याकडे असलेले जे काही डोमेन्स आहेत किंवा जे डोमेन्स आहेत ते ओपन केल्यानंतर तुम्हाला कसं दिसतं, जसं की तिथं ॲडमिन पॅनल दिसतं, जसं अपग्रेड दिसतं, त्याच पद्धतीनं तुम्ही इथं हॉस्टिंगरला आलात किंवा तुम्ही होमला आलात तर इथे माझं इथं बघू शकता तुम्ही इथं मॅनेज नावाचं ऑप्शन्स दिसतं. मी इथे वेबसाईटला जातो, या वेबसाईट सेक्शन्समध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथं पाहू शकता हे माझे सर्व डोमेन्स आहेत ज्या डोमेन्सला मी घेतलेलं आहे. इथे बघू शकता सनविक शेडर, आता सनविक शेडर डॉट कॉम्स ह्या डॅशबोर्डला तुम्हाला जायचं आहे. हा डोमेन्स अजून कनेक्ट केलं नाही आहे, तर म्हणजे domain आपण कनेक्ट केलेला आहे त्याला अजून पॉइंटिंग नाही झालेलं आहे. तर ॲडमिन पॅनल तुम्हाला तो तेव्हा ओपन होईल ज्यावेळेस हे ऑटोमॅटिक कनेक्ट होईल. तर इथं तुम्ही डॅशबोर्डला आल्यानंतर पहिल्यांदा डॅशबोर्डमध्ये तुम्हाला हे असं दिसतं, हे तर तुम्हाला माहिती आहे. पण मला दुसरं एक तुम्हाला दाखवतो, जसं की तुम्हाला आता हे जसं सनविक शेडर डॉट कॉम्स तुमच्या ह्याच्यामध्ये आलं तुमचा हा domain, तशाच पद्धतीनं आता माझा दुसरा एक domain आहे, तर तुमचा सनविक्ट डॉट कॉम म्हणून आहे. तर मी याला मी ॲडमिनला पॅनलला क्लिक केल्यानंतर तुमचा डायरेक्ट तुमचा वर्डप्रेस ओपन होतो आणि वर्डप्रेस ओपन झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता हा सेक्शन्स कसा वर्क होतो. आता त्याचबरोबर अजून एक आहे digital Marathi course dot in. तर हा वेबसाईटचं जो काही आहे, जसं की आता मी digital Marathi course dot in या वेबसाईटला मी याला या ॲडमिन पॅनलला ओपन करतो. तर या ॲडमिन पॅनलला ओपन केल्यानंतर पुन्हा तो हा ओपन होईपर्यंत थोडंसं नेट स्लो असल्यामुळे थोडासा वेळ घेतो आहे, पण ठीक आहे.
नाहीतर तुम्हाला असे बरेच सारे असे वेबसाईट आहेत, म्हणजे जसं आता हा ओपन झाला सनविक डॉट कॉम, पण बघा सनविक डॉट कॉम ओपन झाला, थोडंसं इश्यू आला काय ती, ठीक आहे. तर तर इथे एक पेज मिक्सिंग झाला आहे, मिसिंग झाला आहे असं त्यांनी सांगतायत, ठीक आहे, काही इश्यू नाही आहे. आपण तो पेज आपण बघूया काय असेल काय नाही ते. तर अशा पद्धतीनं तुमचं एक आता माझा दुसरा हात ओपन झाला. तर इथे तुम्हाला जो काही तुमचा वर्डप्रेसचा जो काही वेबसाईट आहे तो वर्डप्रेसचा वेबसाईट ओपन होतो, असा एक तुमचा डॅशबोर्ड ओपन होतो. तुम्हाला जर इथं तुम्हाला अप आता बघा तुम्ही जे काही domain घेतला त्या domain ला पहिल्यांदा तुम्हाला लोगो बनवावा लागतो, त्याच्यानंतर तुम्हाला डिस्क्रिप्शन्स लिहावं लागतं, टायटल लिहावं लागतं, ते सुद्धा सेम केस तुम्हाला ब्लॉगरमध्ये करावं लागतं. तर आता ब्लॉगरमध्ये आणि वर्डप्रेसमध्ये जे काही करावं लागणार आहे त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती पाहिजे की आपण काय करायचं आहे. तर आता बघा तुम्ही इथं इमेज पण अपलोड करावं लागतं, त्यानंतर तुम्हाला साईट टायटल्स तुम्हाला एडिट करावं लागतं, न्यू पेज करावं लागतं, ह्या सगळ्या तुम्ही तसं करू शकता पब्लिश करण्यासाठी. पण मी तुम्हाला आता जे माझं एक वेबसाईट आहे, जसं की आता आपल्याला चोवीस तास लागणार आहे सनविक डॉट कॉम तो ओपन होण्यासाठी, त्याच्यानंतर ते कनेक्ट करावं लागणार आणि तो वेबसाईट ओपन होणार. तर जनरली तुम्ही इथे एक डिजिटल मराठी कोर्स नावाचं माझं वेबसाईट आहे, त्या वेबसाईटला मी ओपन केल्यानंतर तुम्ही हे वेबसाईट्स तुम्ही लाईव्हमध्ये जाऊन सा जसं की मी इथे कोर्स बाय बनवलेला आहे आणि हा जो वेबसाईट मी डिझाईन केलेला आहे, हा वेबसाईट कसं डिझाईन केलेला आहे, काय डिझाईन केलेलं आहे, जर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही पाहू शकता. सिम्पल पद्धतीनं मी तुम्हाला डिझाईन करूनसुद्धा दाखवणार आहे. आता इथं मुख्य पान आहे, आमच्या विषयी आहे, संपर्क आहे, हे जे आहेत ना मेनूज, हे मेनूज कसे क्रिएट केले गेले, त्यानंतर हा एक लोगो आहे, त्याच्यानंतर हा टायटल आहे, त्याच्यानंतर तुम्हाला हा एक मेन असं हेडिंग पेज आहे, याला बॉडी पेज बॉडी म्हणतात हा पूर्णपणे सेक्शन्सला, ह्या कॅनव्हास सेक्शन्स असं बोललं जातं याला. आणि त्याच्यानंतर इथं बाय नावचा ऑप्शन्स आहे, इथे मी एक कोर्स घेतला होता आणि ह्या बाय नावच्या ऑप्शन्सला क्लिक केल्यानंतर मी इथे एक लिंक दिला आहे जो रेफर करतो माझ्या दुसऱ्या पेजवरती. हे सर्व तुम्हाला इथे पाहायला भेटतं. तर तुम्ही ज्यावेळेस ह्या सेक्शन्समध्ये याल ह्या वर्डप्रेसच्या, तर हा वर्डप्रेस पूर्ण शिकण्यासाठी मी तुम्हाला पुढचा एक व्हिडिओ पुन्हा एकदा देईल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त हे सांगितलं की एक डोमेन्स घेतल्यानंतर आपण एक हॉस्टिंगरला कसं कनेक्ट करू शकतो, त्यामध्ये काय स्टेप असू शकतात आणि कसं आपल्याला हॉस्टिंगरला कनेक्ट केल्यानंतर किती वेळ लागतो. तर एक चोवीस तासानंतर तुमची हा जी वेबसाईट आहे ती वेबसाईट नक्कीच लाईव्ह होईल आणि लाईव्ह झाल्यानंतर ते वेबसाईटमध्ये मग थीम कसं चेंज करायचं, प्लगइन कसे इन्स्टॉल करायचे, पेजेस कसे बनवायचे, पोस्ट कसे करायचे, ह्या सर्व गोष्टी मी तुम्हाला त्यामध्ये सांगेल. तर मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि जर तुम्हाला वर्डप्रेस ब्लॉगिंगचा संपूर्ण कोर्स डिटेल्समध्ये जर शिकायचा असेल तर तुम्ही माझा दोनशे एकोणपन्नास रुपयाचा कोर्ससुद्धा बाय करू शकता, ज्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन्समध्ये दिलेलं आहे आणि त्यावरती जाऊन तुम्ही तुमचा कोर्स बाय करा आणि तिथे तुम्ही स्टेप बाय स्टेप व्हिडिओज पाहू शकता. त्याचा फायदा असा आहे की तुम्हाला इंटरनेटची गरज नाही लागत, तुमच्या मेल I डीवरती तो माझा कोर्स येईल आणि तिथून तुम्ही रोज एक एक व्हिडिओज तुम्हाला जसं वेळ असेल तशा पद्धतीनं तुम्ही ते व्हिडिओज पाहू शकता, जिथं मी स्टेप बाय स्टेपमध्ये सर्व गोष्टी शिकवलेल्या आहे. तर हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.